3 ऑक्टोबर नवरात्री. 12 राशीनुसार करा नवदुर्गाचे उपाय व मंत्र. शारदीय नवरात्रीचे अनेक जण आतुरतेने वाट पाहत असतात. या काळात देवीच्या नवरूपांची पूजा केली जाते. तुम्ही जर जीवनात कठीण प्रसंगांना तोंड देत असाल तर तुमच्या राशीनुसार काही उपाय करा, यामुळे तुम्हाला देवीची कृपा प्राप्त होईल. शारदीय नवरात्रीची सुरुवात 3 ऑक्टोबरपासून होत आहे. 9 दिवस चालणारा हा उत्सव मोठ्या थाटामाटात साजरा करण्यासाठी देवीच्या भक्तांची जय्यत तयारी सुरू आहे. वर्षभरात 4 नवरात्र साजरे केल्या जातात. आगामी नवरात्र शारदीय असेल, जे प्रतिपदा ते अश्विन शुक्ल पक्षातील नवमी तिथीपर्यंत साजरी केली जाईल. यावेळी भक्त दुर्गा देवी आणि तिच्या 9 अवतारांचे, 9 दुर्गांची पूजा करतात. या 9 दिवसात तुमच्या राशीनुसार काही उपाय केल्यास देवीच्या कृपेने सर्व समस्या दूर होतील. तर चला जाणून घेऊया राशीनुसार कोणते उपाय करावेत. राशीनुसार अशा प्रकारे करा देवीची पूजा. पहिली राशी आहे ती म्हणजे मेष राशी. मेष राशीच्या लोकांनी माता दुर्गेच्या स्कंद मातेची पूजा करावी. नवरात्रीच्या प्रत्येक दिवशी दुर्गा देवीला लाल गुलाब अर्पण करावे, यामुळे तुमचे सौभाग्य वाढेल. देवीला शिऱ्याचा नैवेद्य दाखवावा आणि मंत्र जपायचा आहे तो म्हणजे ओम देवी स्कंद माते नमः. वृषभ राशीसाठी कोणता उपाय आहे ते पहा. वृषभ राशीच्या लोकांनी दुर्गा मातेच्या महागौरी रूपाची पूजा करावी. खव्यापासून बनवलेले पांढऱ्या पेढ्यांचा नैवेद्य दाखवावा. गरजूंना दुधाचे दान करा आणि 9 मुलींना अन्नदान करा, यामुळे तुमच्या इच्छा पूर्ण होऊ शकते. मंत्र जपायचा आहे ओम देवी महागौरी नमः. नंबर 3 मिथुन राशी. मिथुन राशीच्या लोकांनी ब्रह्मचारिणी मातेचे ध्यान करावे. देवीला पंचामृताचा नैवेद्य दाखवावा. विड्याच्या पानावर सुपारी ठेवून देवीला अर्पण करावे. यावेळी तुम्ही देवीला हिरवी चुनरीही अर्पण करू शकता. यामुळे तुमचे रखडलेले काम पूर्ण होईल. मंत्र जपायचा आहे तो म्हणजे ओम देवी ब्रह्मचारिणी नमः. कर्क राशी. कर्क राशीच्या लोकांनी नवरात्रीमध्ये शैलपुत्री आईचा आशीर्वाद घ्यावा. देवीला गोड भात, बतासा आणि दुधापासून बनवलेली मिठाई अर्पण करावी. या नवरात्रीत देवीसोबतच भगवान शिवालाही दुधाचा अभिषेक करता येईल. यामुळे तुमच्यावरचे संकट दूर होईल.
मंत्र जपायचा आहे तो म्हणजे ओम देवी शैलपुत्री नमः. सिंह राशी. सिंह राशीच्या लोकांनी कुष्मांडा देवीची पूजा करावी. असे मानले जाते की माता कुष्मांडा सूर्यमंडळात वास करतात, म्हणून नवरात्रीच्या 9 दिवस पाण्यात कुंकुम मिसळून भगवान सूर्याला अर्घ द्या. तसेच गरिबांना गहू दान करा. यामुळे तुमच्यासाठी उत्पन्नाचे नवीन स्रोत निर्माण होतील. मंत्र जपायचा आहे तो म्हणजे ओम देवी कुष्मांडे नमः. पुढची राशी आहे कन्या राशी. कन्या राशीच्या लोकांनी पूर्ण 9 दिवस माता ब्रह्मचारिणीच्या मंत्राचा जप करावा. हिरवी हिरवी चुनरी अर्पण करा आणि घरात गहू किंवा जवाचे धान्य पेरा. नवरात्रीच्या 9 दिवसात मुलींची पूजा करा आणि त्यांना चांगली भेटवस्तू द्या. याने तुमचे काम पूर्ण नक्कीच होईल. मंत्र जपायचा आहे ओम देवी ब्रह्मचारिणी नमः. पुढील राशी आहे तूळ राशी. तूळ राशीच्या लोकांनी नवरात्रीमध्ये दुर्गा सप्तशतीचे पठण करावे. माता महागौरीला पांढरी आणि लाल चुनरी अर्पण करा. देवीला गोड दही अर्पण करा. तसेच मुलींची पूजा करून त्यांना खीर खाऊ घाला. हे तुमचे जीवन समृद्धीने भरेल. मंत्र जपायचा आहे ओम देवी महागौरी नमः. पुढील राशी आहे वृश्चिक. वृश्चिक राशीच्या लोकांनी कालरात्रीची पूजा करावी. नवरात्रीच्या सप्तमी दिवशी माता कालरात्रीला शिरा आणि काळे हरभरे अर्पण करा. तसेच देवीला लाल जास्वंद किंवा गुलाबाचे फूल अर्पण करा. यामुळे तुमचे दुर्दैव दूर होऊ शकते. मंत्र जपायचा आहे तो म्हणजे ओम देवी कालरात्रिये नमः. पुढील राशी आहे धनु. धनु राशीच्या लोकांनी माता सिद्धिदात्रीची पूजा करावी. नवरात्रात रोज सकाळी आणि संध्याकाळी तुमच्या दिव्याने देवीची आरती करावी. नवरात्रीच्या शेवटच्या दिवशी देवीला लाल चुनरी अर्पण करा आणि मनोकामना पूर्ण होण्यासाठी प्रार्थना करा. मंत्र जपायचा आहे तो म्हणजे ओम देवी सिद्धिदात्रीय नमः. पुढील राशी मकर. मकर राशीच्या लोकांनी नवरात्रीमध्ये देवी कात्यायनीची विशेष पूजा करावी आणि मातेला चोळी अर्पण करावी. नारळापासून बनवलेल्या मिष्टान्नाचा नैवेद्य दाखवावा. यामुळे तुमची इच्छा लवकरच पूर्ण होईल. तुम्ही मंदिरात फळे दान करू शकता. मंत्र आहे तो म्हणजे ओम देवी कात्यायनी नमः. पुढील राशी आहे ते म्हणजे कुंभ राशी. कुंभ राशीच्या लोकांनी नवरात्रीच्या काळात माता काली किंवा माता दुर्गा यांच्या प्रार्थना करावी आणि त्यांच्या मंत्राचा जप करावा. देवीला शिऱ्याचा नैवेद्य दाखवावा. दररोज सूर्यास्तानंतर देवीला देवीच्या मंदिरात दिवा लावा. यामुळे तुमच्या घरात सुख समृद्धी येईल. मंत्र जपायचा आहे तो म्हणजे ओम देवी कालरात्रिये नमः. मीन राशीच्या लोकांनी चंद्रघंटा देवीची पूजा करावी. नवरात्रीमध्ये दुर्गा सप्तशतीचे पठण करा आणि मातेला केशराची मिठाई अर्पण करा. तसेच गरजू विद्यार्थ्यांनी मदत करा. यामुळे तुमची आर्थिक प्रगती होईल. मंत्र जपायचा आहे तो म्हणजे ओम देवी चंद्रघंटाये नमः. तर मित्रमैत्रिणी, हा व्हिडिओ आवडला असेल, आवडला तर लाईक, शेअर आणि सबस्क्राईब जरूर.